नमस्कार मित्रांनो, construction with Amaze Group वरती मी engineer अक्षय काटकर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, concrete ला मजबूती यावी म्हणून वेगवेगळ्या साईजच्या स्टील बारचा वापर केला जातो. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वजन काटा न वापरता स्टील बारचे वजन कसे मोजावे. मित्रांनो, असं समजा की तुमच्या साईटवर एका व्यक्तीने स्टील आणून दिले आहे, परंतु तुम्हाला पेमेंट करण्याअगोदर स्टीलचे वजन क्रॉस चेक करायचे आहे, परंतु तुमच्याजवळ वजन काटा नाही. मग आता काय करणार? तर मित्रांनो, सोपं आहे. बारच्या लांबी व डायमीटरवरून त्या बारचे वजन सहजपणे मोजू शकतो. यासाठी एक फॉर्म्युला आहे, तो म्हणजे डायमीटरचा वर्ग भागिले 162. काय? डायमीटरचा वर्ग भागिले 162. जेव्हा आपण डायमीटरच्या वर्गाला 162ने भाग देतो तेव्हा आपल्याला 1 मीटर बारचे वजन किलोमध्ये मिळते. काय मिळते आपल्याला? किलोमध्ये मिळते. फॉर्म्युला जरी अवघड असला तरी वापरणे खूप सोपे आहे. हा फॉर्म्युला स्टील बारच्या सर्व साईजसाठी वापरता येतो. काय म्हटलं मित्रांनो मी? हा जो फॉर्म्युला, हे जे सूत्र आहे, हे प्रत्येक स्टीलसाठी आपल्याला बारसाठी वापरता येतो. आधी आपण डायमीटर कशाला म्हणतात ते पाहूया. स्टीलच्या बारच्या व्यासाला डायमीटर असे म्हणतात. काय म्हणतो? जो स्टीलचा डायमीटर म्हणजेच व्यासाला आपण डायमीटर असे म्हणतो, म्हणजेच त्याची जाडी, त्यालाच आपण बारची साईज असे म्हणतो. बारच्या साईज पुढील प्रमाणे असतात. यामध्ये 6 mm, 8 mm, 16 mm, 20 mm, 24 mm, 32 mm, 36 mm, 40 mm इत्यादी साईज. स्टील बारची साईज माहीत करणे खूप सोपे आहे, कारण बारवरती साईज लिहिलेली असते. बार 8 mmचा असेल तर त्यावर 8 mm असे लिहिलेले असते. तुम्हाला जर हे जाणून घ्यायचे असेल की या साईज कुठे व कशा वापरल्या जातात, तर याची माहिती तुम्हाला याच चॅनलवरील इतर व्हिडिओजमध्ये मिळेल, तुम्ही अवश्य पहा. स्टील बारच्या साईजचा वर्ग काढण्यासाठी बारच्या साईजच्या बारच्या साईजचीच गुणाकार करावा लागतो. काय आहे पुन्हा एकदा ऐका. स्टील बारच्या साईजचा वर्ग काढण्यासाठी बारच्या साईजचा बारच्या साईजशीच गुणाकार करावा लागतो. जसे 12 mmच्या बारसाठी 12 गुणिले 12 बरोबर म्हणजेच 144. 8 mmच्या बारसाठी 8 गुणिले 8 बरोबर 64. आता आपण आपल्या वजनाच्या फॉर्म्युल्याकडे वळू. म्हणजेच आपण आता बघणार आहोत की त्याचं सूत्र. आपला स्टील बार आहे 16 mmचा असेल तर आपल्याला 16 गुणिले 16 करावे लागेल.
16 गुणिले 16 केल्यानंतर आपले उत्तर येते 256. किती उत्तर येते आपले? 256. म्हणजे आपल्या स्टील बारचा वर्ग आहे 256. आता आपण आलेल्या उत्तराला 162 ने भागणार आहोत, म्हणजेच 256 भागिले 162. तर आपले उत्तर आले आहे 1 किलो 58 ग्रॅम. किती आले आहे? 1 किलो 58 ग्रॅम. याचा अर्थ 16 mm साईज व 1 मीटर लांबी असलेल्या स्टील बारचे वजन 1 किलो 58 ग्रॅम आहे. किती आहे? 1 किलो 58 ग्रॅम आहे. एकदा आपण 16 mmच्या 1 मीटर लांबीच्या बारचे वजन काढल्यानंतर आपल्याला यावरून त्या स्टील बारच्या पूर्ण लांबीचे वजन काढू शकतो. आपल्याकडे 12 मीटर पर्यंत लांब स्टील बार असतात. समजा आपला बार 12 मीटर लांबीचा आहे, म्हणजेच 39 फूट 3 इंच फूट लांबीचा आहे. आता आपण त्याचे वजन मोजूया. स्टील बारचे एकूण वजन काढण्यासाठी आपल्याला मिळालेले 1 मीटर वजनाचा गुणाकार बारच्या एकूण लांबी बरोबर करावा लागेल, म्हणजेच 1 किलो 58 ग्रॅम गुणिले 12. आपले उत्तर आले आहे 18 किलो 96 ग्रॅम. किती आले आहे? 18 किलो 96 ग्रॅम आले आहे. आपल्या स्टील बारचे एकूण वजन आहे 18 किलो 96 ग्रॅम इतके आहे. समजा आपल्याकडे 21 नग 16 mm चे बार आहे, तर त्या सर्व बारचे वजन काढण्यासाठी आपल्याला एका बारचे वजन आले आहे, त्याचबरोबर सर्व बारचा गुणाकार करावा लागेल. आपल्याला एका बारचे वजन किती आहे? 18 किलो 96 ग्रॅम गुणिले आपल्याकडील बारची संख्या किती आहे? 21, म्हणजेच 18 किलो 96 ग्रॅम गुणिले 21. तर आपले उत्तर येते आहे 398 किलो पॉईंट 16 ग्रॅम. किती आले आहे? 398 किलो पॉईंट 16 किलोग्रॅम. आपल्या 16 mmच्या 21 स्टील बारचे वजन आहे 398.16 किलोग्रॅम आहे. क्विंटल किंवा टन मध्ये मोजण्यासाठी 100 किलो म्हणजे 1 क्विंटल. काय? 100 किलो म्हणजेच 1 क्विंटल आणि 1000 किलो म्हणजे 1 टन. या पद्धतीने मोजतात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत गुड बाय, नमस्ते.